नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, PM kisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा. तर मित्रांनो, ही बातमी नेमकी काय आहे आणि खरंच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला आपल्या खात्यावर किती पैसे जमा झाले तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, देशासह राज्याची अर्थव्यवस्था शेतकऱ्यावर अवलंबून आहे. शेतकरी सशक्त आणि बळकट झाले पाहिजेत, हीच केंद्र व राज्य शासनाची भूमिका आहे. याच भूमिकेतून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यासाठी PM kisan, तर राज्य शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. यामुळे राज्य शासन शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचा संदेश दिला आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करून त्यांचे आर्थिक सक्षमीकरण करण्याकरता केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana आणि राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्याच्या खात्यात एकूण 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, ही नुकतीच बातमी आहे की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने सुरू केलेली प्रधानमंत्री kisan samman nidhi yojana राज्यात 1 डिसेंबर 2018 पासून राबवण्यात येते. त्याला जोड म्हणून राज्य शासनाने 30 मे 2023 रोजीची मंत्रिमंडळ बैठकीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास मान्यता देऊन त्याप्रमाणे योजनेची सुरुवात केली. या दोन्ही योजनांची मिळून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा झाले आहेत. तर मित्रांनो, या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या खात्यावर एकूण 36,816 कोटी 85 लाख रुपये जमा झालेले आहे. आता या योजनेसाठी नेमके लाभार्थी शेतकरी कोण आहे? ज्यांच्या नावे भूमी अभिलेखामध्ये वहीतील एक क्षेत्र आहे, असे सर्व शेतकरी कुटुंबे या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असून अशा पात्र शेतकरी कुटुंबास 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 हप्त्यात एकूण 6000 रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. पात्र शेतकऱ्यांना लाभाची गणना केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार करण्यात येते. तर यासाठी जे काही पात्र शेतकरी आहेत तर ते शेतकरी कोणते आहे? तर भूमी अभिलेखामध्ये वैतीलायक क्षेत्र असणारे शेतकरी कुटुंबे यासाठी पात्र असणार आहे आणि पात्र शेतकरी कुटुंबास 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 हप्त्यात एकूण 6000 रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. तर अशा प्रकारची पात्रता यासाठी जी आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात 31,511 कोटी 90 लाख रुपये जमा. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यात 116.65 लाख शेतकरी कुटुंब पात्र आहेत. त्यांच्या बँक खात्यात एकूण 17 हप्तेपैकी आजपर्यंत 31,511 कोटी 90 लाख रुपयाचा लाभ जमा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, 17व्या हप्त्यापर्यंत 116.65 लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 31,511 कोटी 90 लाख रुपयाचा लाभ जमा करण्यात आलेला आहे. की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्याचा निर्णय 30 मे 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. मित्रांनो, पुढे बघूया आपण, राज्यात या योजनेअंतर्गत eKYC, आधार संलग्न व भूमी अभिलेख नोंदी आदी सर्व बाबीची पूर्तता करण्यात आली असून 13 ऑगस्ट 2024 पर्यंत एकूण 91.93 लाख शेतकरी कुटुंब पात्र आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी 13 ऑगस्ट 2024 पर्यंत 91.93 लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे आणि एकूण 3 हप्त्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून एकूण 5,304 कोटी 95 लाख रुपये जमा करण्यात आले आहे. तर अशा प्रकारची खुशखबर सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा झालेला आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.